काय स्वागत तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण चाललोय आज मूर्ती घ्यायला, मीन्स गणपती बाप्पांची मूर्ती. हे बघा, सगळे रेडी झाले, मम्मी रेडी होते, आकांक्षा पण रेडी होते आणि छोटू पण रेडी झालाय. तर हे बघा, आपलं डेकोरेशन बघितलंच तुम्ही, कंप्लीट झालेलं पूर्ण. तर आता निघतो मूर्ती आणण्यासाठी. तर आता विजयची आणि आपली मूर्ती सोबत येणार आहे, कारण सोबतच बुक केलेली तिथं मित्राच्या इथंच. तर निघतोय आता. बघा आपल्या बाप्पाचं आगमन कसं होतंय, म्हणजे कसं म्हणजे एकदम नॉर्मलच आहे, जास्त एकदम हायफाय नाही. आणि हे बघा. <laughs> चल निघायचं, चल.
ही जमीन.
<laughs> अरे बघा, विराज पण येतोय, विजय पण झाला रेडी. तर अरे बघा, हे विजयच्या घरचं डेकोरेशन. तर आता निघायचं का गणपती घ्यायला?
हा, चला. आणणार आहे आपला गणपती. मी आपला गणपती. सो हॅलो गाईज, आज आम्ही गणपती घ्यायला चाललोय.
चाललो नाही, निघालोय, ब्लॉग चालू आहे आपला.
हा, निघालोय निघालोय.
आता पुढं ब्लॉग विराज घेणार आहे, कारण अं, मूर्ती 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 छोटू घेणार आहे
मागे कोण कोण उपस्थित आहे?
आणि मी ड्रायव्हिंग करणार आहे.
मागे कोण कोण आहे?
आणि योजित पण आलेला आहे मागे. योजित, पप्पा, छोटू, विजय, विराज आणि मी.
सो गाईज, आता चाललोय आम्ही गणपती घ्यायला आपला. तर चला. सो गाईज, आता इथं लय गर्दी आहे. हे बघा, योजित पण आहे, पंकज दादा पण आहे, सगळे.
आवाज नाही येते. मोरया, Ganpati Bappa,
मोरया.
Ganpati Bappa, मंगल मूर्ती. Ganpati Bappa, मंगल मूर्ती. Ganpati Bappa, मंगल मूर्ती.
मला वाटतं पंकज आणतो उचलून काय म्हणून म्हटलं जोडी येतो पण.
Ganpati Bappa, मंगल मूर्ती.
सो काय ते बघा, बाप्पांचं आगमन झालेलं आहे. विराजने माहित नाही कसे ब्लॉग घेतले आणि रिद्धीचा पण फोटो काढून झाला आहे ना रिद्धी?
रिद्धी, योजित, यावेळेस न्यू मेंबर आहेत सगळे.
आणि हे बघा योजित पण आहे. आणि हे बघा यांची तयारी झाली.
न्यू मेंबर
हा तुम्ही बघितलं असेल कसं आगमन झालं बाप्पांचं.
आम्ही जुनेच आहे.
हा <laughs> तर आता स्थापना करून घेऊ मूर्तीची. आता बाकीचा ब्लॉग परत विराज काढणार ना, काढणार ना? तर हे बघा आकांक्षाची पहिली पूजा,
गिटार आलू का?
म्हणजे मी स्थापना करताना.
मेरे को नहीं आएगा. कर कर मेरे को कर. अगर तू हार गया तो मेरे को बात. आजी उकडीचे मोदक बनले का?
हा तुला का उकडीचे मोदक पाहिजे का? तुझ्या घरी बनवले?
काय म्हणते?
माझ्या घरी अजून नाही बनले,
तुझ्या घरी बनवले का मोदक?
म्हणून तर आजीच्या घरी आलोय.
हा
माझ्या घरी अजून बनले नाही म्हणून आजीच्या घरी आलो.
मी तुझ्या इथे येतोय भाई मोदक खायला आता.
मोदक बनले, मोदक बनले, मोदक.
मी आजीच्या
नाही नाही असं नाही, मी तुझ्या इथे येतोय मोदक खायला आता.
पण मी आजीच्या मंगल मूर्ती
इथेच ठेव.
समोर ठेवा, मूर्ती तिकडे ठेवा.
गणा मंगल मूर्ती.
रिद्धी हाय हाय कर, हाय हाय कर ना, हाय. सो गाईज हे बघा आयुषी पण आलेली आहे.
रिद्धी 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 पण रिद्धी पण रिद्धी पण
आयुषी, मामा, मामी.
केवढं असंच ठेवायचं.
तांदूळ लावतो.
नाची कमळेवर माळा गळा, राई रुपाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सवळा. जय देव जय देव हरिपांडुरंगा, आईच्या वल्लभ पावे जीव लागा. जय देव जय. भक्त जने जीव साधू संत येते सेवती साधू संत मानू वेदाला माझा आरती ज्ञान राजा. सकाळी स्थापना विपना झालेली, तर आरती विरत्या सगळ्यांच्या झाल्या. आता वाजले किती रे?
आता
आता बारा वाजले.
आता बारा वाजले. आता बारा बारा हा
आता आमचं भजन चालू होतं.
हा तेच बारा वाजले आता.
बारा वाजले, बारा वाजले.
तर आता मस्त आपण भजनासाठी.
भजन मंडळी दाखव सगळं.
हा हे बघा, हे सगळी भजन सगळ्यांना दाखवा.
नवीन भजन मंडळी सगळी.
हा तर बघा आता पुढे व्हिडिओ.
सो गाईज, ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण आता डायरेक्ट विसर्जनाच्या ब्लॉगमध्ये. तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय.